नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण सोपी वेगळ्या पद्धतीची पौष्टिक अशी मटकीची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याशिवाय या व्हिडिओमध्ये वेगळं काय आहे ते तुमच्या लक्षात येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मटकीची उसळ बनवण्यासाठी इथे बघा मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. तर या मटकीला मी घरीच मोड आणलेले आहेत. तर तुम्ही घरची मोड आलेली मटकी वापरू शकता किंवा मार्केटमध्ये रेडीमेड मोड आलेली मटकीसुद्धा भेटते, ती सुद्धा तुम्ही आणू शकता. तर आपण पौष्टिक अशी मटकीची उसळ बघतोय, त्यामुळे यामध्ये आता ओले वाटाणे टाकायचे आहेत. तर इथे मी ताजा हिरवा वाटाणा घेतलेला आहे. तुम्ही कच्चा वाटाणा रात्री भिजत ठेवून भिजलेला वाटाणा यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये पाव वाटी राजमा घालूया. तर या राजमाच्या शेंगासुद्धा भाजीपाल्याच्या दुकानामध्ये अवेलेबल होतील. याचबरोबर तुम्ही यामध्ये भिजलेला हरभरासुद्धा टाकू शकता. तर आपण ही वेगळ्या पद्धतीची उसळ बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ कुठेही पळवू नका. आणि तसंही मी छोटासाच व्हिडिओ केलेला आहे, वायफळ बडबड अजिबात केलेली नाहीये. तर आता उसळ तयार करण्यासाठी आपल्याला मटकीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी एक पळी तेल घेतलंय कढईमध्ये. आता तेल कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी टाकूया. मोहरी तेलामध्ये तडतडली की जिरे टाकूया. हे बघा मोहरी तडतडली, आता जिरे टाकून घेऊ. यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्याचे अशा प्रकारे 4 तुकडे केलेत आणि ते या तेलामध्ये टाकूया. तर मी मुद्दामच ही मिरची बारीक कट करून यामध्ये टाकलेली नाहीये, जेणेकरून खाताना आपल्याला ती बाहेर काढता येईल. आता मिरची तेलामध्ये परतल्यानंतर इथे मी अर्धा चमचा म्हणजे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकूया. लसणाला सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. आता 5 ते 6 ताजी कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकूया आणि परतून घेऊया. आता चिमूटभर हळद यामध्ये टाकूया. हळद टाकली की तेलामध्ये मिक्स करून घेऊ आणि आता लगेच मटकी यामध्ये टाकूया. आता मटकी फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे परतून घेऊया. तर इथे मी अर्धा मिनिट मटकी फोडणीमध्ये परतून घेतली. आता आपल्याला या मटकीमध्ये कोमट पाणी घालायचं आहे. तर इथे बघा मी एक फुलपात्र पाणी या मटकीमध्ये घालतीये. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता एक महत्त्वाची गोष्ट, कढईमध्ये ही मटकी न वाफवता आपल्याला कुकरमध्ये वाफवायची आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतली आहे आणि कुकरची फक्त एकच शिट्टी करायची आहे आणि कुकरमध्ये वाफवल्यामुळे मटकी एकदम सॉफ्ट म्हणजेच मऊ होते. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा डायरेक्ट फोडणी देऊ शकता, परंतु मला व्हिडिओ दाखवायचा होता त्यामुळे कढईत व्यवस्थित दिसेल म्हणून मी कढईमध्ये फोडणी दिलेली आहे आणि नंतर कुकरमध्ये ट्रान्सफर केले.
आणि कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर कुकरचं झाकण काढून चेक करायचं. तर इथे बघा आपली उसळ तयार झालेली आहे, एकदम मऊसूद अशी उसळ झालेली आहे. आता एका सर्विंग प्लेटमध्ये ही उसळ काढून घेऊया आणि डेकोरेशनसाठी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर इथे आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही मटकीची उसळ बनवलेली नसेल तर नक्की बनवून बघा. तर अतिशय पौष्टिक अशी ही मटकीची उसळ आहे आणि कुकरमध्ये शिजवल्यामुळे एकदम सॉफ्टसुद्धा होते. तर आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.